काँग्रेसनेता साजिद खान यांचा अटकपूर्व जामीनवर 28 तारखेला पुढील जिल्हा सत्र व न्यायालयात सुनावणी. अकोला. अकोला महानगरपालिका माजी विरोधी पक्षनेता व काँग्रेस नेता साजिद खान पठाण यांनी मुस्लिम समाजाचे धर्मगुरू मालवी व आंबेडकर कुटुंबियांविषयी अपशब्द वापरले म्हणून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाभरातून विविध पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीतून केली होती. त्यावर दिनांक 17 मे आणि दिनांक 20 मे रोजी जिल्हा सत्र न्यायालयात सुनावणी घेण्यात आली. मात्र आजपर्यंत पोलिसांच्या वतीने साजिद खान पठाण यांना अटक करण्यात आली नाही. त्यामुळे साजिद खान पठाण याला तात्काळ अटक करा, अशी मागणी वंचितांच्या वतीने करण्यात आली. तसेच जिल्हा व सत्र न्यायालयात पुन्हा 28 तारीख ही वाढीव देऊन साजिद खान पठाण यांच्या अटकपूर्व जामीनवर सुनावणी घेण्यात येणार आहे, अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे, जिल्हा महासचिव मिलिंद इंगळे आणि फिर्यादी तथा वंचित बहुजन आघाडी महानगर पश्चिम महासचिव गजानन गवई यांनी माध्यमाला दिनांक 24 मे रोजी शुक्रवारी दुपारी 4 वाजता ही प्रतिक्रिया दिली आहे.
आज न्यायालयात ज्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, दापकी रोड पोलीस स्टेशनला साजिद खान मन्नान खान त्यांच्या जामीनवरती आज सुनावणी होणार होती, परंतु या ठिकाणी साजिद खान मन्नान खान आज या फरारीत आहे आणि याच्यावर रामदासपेठ असेल, सिव्हिल लाईन किंवा जुना शहर पोलीस स्टेशन, खदान सारखे पोलीस स्टेशन गुन्हे दाखल आहेत, परंतु हा गुन्हेगार आज बी फरार आहे. त्याला 28 तारीख समोरची भेटली आहे, परंतु या गुन्हेगाराला पोलीसवाल्यांनी ताबडतोब पकडलं पाहिजे, कारण हा गुन्हेगार अकोला शहरात जातीत जातीत दंगल लावू शकतो. म्हणून अशा गुन्हेगारावर कडक कारवाई ताबडतोब पोलीसवाल्यांनी केली पाहिजे. आणि आम्हाला अपेक्षा आहे की या ठिकाणी जे न्यायालयाने 28 तारीख दिली आहे म्हणून जनमानसाला न्याय देतील, हीच अपेक्षा न्यायालयाच्या इकडून आहे.
साजिद खान मन्नान खान याच्या अर्जावर आज न्यायालयात सुनावणी होती. पुन्हा या ठिकाणी 28 तारीख न्यायालयाच्या वतीनं देण्यात आली आणि ही तिसरी तारीख देण्यात आली आणि पोलिसांनी अजून सुद्धा साजिद खानला अटक केलेली नाही. आणि एवढा पहिलेही दंगलीतला मोठा आरोपी मागच्या वेळेसही अशाच पद्धतीनं फरार राहून बेल घेतली होती आणि आताही त्याच पद्धतीनं तो फरार राहून हाच प्रयत्न करतो. म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पोलिसांना एवढंच आवाहन करतो की त्यांनी साजिद खानला ताबडतोब अटक करावी, ही आम्ही पक्षाच्या वतीने विनंती सुद्धा करतो. आणि जर पोलिसांनी अटक केली नाही तर पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष असलेल्या अकोला जिल्ह्यातील साजिद खान पठाण यांनी मुस्लिम मौलवीला केलेल्या धमकी आणि शिवीगाळीच्या विरुद्ध तसेच वंचित बहुजन आघाडी आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या बद्दल अपशब्द वापरल्याबद्दल आज त्यांच्या जामिनावर अकोला कोर्टामध्ये सुनावणी होती. आज अकोला कोर्टाने या केसच्या संदर्भात पुढील 28 तारीख दिलेली आहे. मी या ठिकाणी अकोला पोलिसांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर साजिद खान पठाण या आरोपीला पकडण्यात यावे, कारण की साजिद खान पठाणवर यापूर्वी सुद्धा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या साजिद खान पठाणला लवकरात लवकर पकडून त्या साजिद खान पठाणवर कारवाई करावी, हे या ठिकाणी मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इथल्या पोलीस प्रशासनाला विनंती करतो. अन्यथा वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरून आंदोलन करील, हा इशारा सुद्धा मी अकोला पोलिसांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देत आहे.